आपण मंडईत गेलो की नाही की आपल्याला अनेक भाज्या दिसतात. त्या ठिकाणी कोहळ्याचा एक असा ढीग छान रचलेला असतो, त्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि पुढच्या भाज्या घ्यायला जातो. पण खरं सांगू का, कोहळा अतिशय पौष्टिक आहे आणि त्याला आपण सुपरफूड असंही म्हटलं जातं. अशा या कोहळ्याचे अनेक पदार्थ होतात. मुख्य म्हणजे बारा महिने कोहळा मिळतो आणि बारा महिने कोहळा खाल्ला तरीसुद्धा चालतो. आज ह्या अशा पौष्टिक कोहळ्याचे थालीपीठ कसे करायचे ते आपण बघणार आहोत. हे कोहळ्याचं थालीपीठ आहे की नाही हे आमच्या घरी अतिशय आवडतं. चला तर मग त्याची रेसिपी काय आहे, त्याकरता काय काय जिन्नस घेतले हे बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येत आहे ना? अगदी पौष्टिक असं कोहळ्याचं थालीपीठ करण्याकरता आपण कोहळा किसून घेतला आहे, त्याचं पाणी आहे ते काढून बाजूला ठेवलं आहे. नंतर आपण ही एक वाटीभर कणिक, एक वाटीभर ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी डाळीचं पीठ आणि अर्धी वाटी तांदूळाचं पीठ घेतलं आहे. मिरची आणि जिरे घालून आपण हा ठेचा करून घेतला आहे आणि कोथिंबीर आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण ह्याच्यामध्ये लसूण घातला तरीसुद्धा चालू शकतो. आणि ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आपण घालणार आहोत आणि आपण थालीपीठाचं पीठ जसं भिजवतो त्याप्रमाणे भिजवून घेणार आहोत. आता आपण थालीपीठ करण्याकरता थोडेसे तांदूळाचं पीठ, ही सगळी पिठं आपण एकत्र करून घेऊया. पिठाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरीसुद्धा चालू शकतं. तांदूळाचं पीठ, डाळीचं पीठ, ज्वारीचं पीठ, नाचणीचं, बाजरीचं सुद्धा थोडं थोडं पीठ घातलं तरीसुद्धा चालू शकतं. कणिक, कोथिंबीर, मिरचीचा ठेचा, एक चमचा आणि थोडंसं वरती असं मीठ घातलंय, हिंग, हळद, थोडेसे जिरे, थोडासा तिळाचा कूटसुद्धा घातलाय बरं का, थंडीचे दिवस आहेत ना म्हणून आपण तिळाचा कूट घातलाय. थोडं तेल, म्हणजे त्यामुळे थालीपीठ आपलं खुसखुशीत होतं. आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये हा कोहळ्याचा किस आहे तो घालून घेणार आहोत. तो आपण पिळून घेतला आहे बरं का. आता आपण कोहळ्याचा किस पिळून का घेतला पहिल्यांदा, कारण एखाद्या वेळेला जास्त पाणी झालं आणि आपलं प्रमाण बिघडलं तर पंचायत नको ना, म्हणून आपण हे सगळं एकत्र करणार आहोत. आणि हे जे कोहळ्याचं पाणी आहे की नाही, या पाण्याने आपण हे भिजवून घेणार आहोत. समजा जर पाणी उरलं तर ते आपण छान ग्लासमध्ये घ्यायचं, त्यात थोडीशी जिरपूड मीठ घालायचं आणि ते प्यायचं. फार अतिशय चवीला छान लागतं. आता ह्याच्यात आपण हे कोहळ्याचं पाणी घालून हे आपण छान भिजवून घेऊयात. साधारण जेवढं पीठ असतं की नाही त्याचं अर्धं पाणी लागतं, पण आता कोहळा स्वतः ओलसर असतो त्यामुळे आपल्याला पाणी थोडं कमी लागेल. अतिशय पौष्टिक असं हे थालीपीठ तयार होतं. आपण भाजणीचं पीठ असतं की नाही त्याच्यात जरी कोहळ्याचा किस घालून केलं तरीसुद्धा हे थालीपीठ केलं तरीसुद्धा चालतं. थोडासा तेलाचा हात लावून हे छान मळून घेऊयात आपण.
आपण हे छान मळून झालेलं आहे. आता आपण थालीपीठ लावून घेऊयात. सुरुवातीला आपण एक पोळपाट घेतलं आहे. पोळपाटावर आपण कापड घातलेलं आहे, ओलसर करून घेतले बरं का, आणि पाण्याचा हात लावून आपण हे थालीपीठ थापून घेऊयात. फार पातळ नाही करायचं आपल्याला, थोडंसं जाडसर करायचं आहे. याला भोकं पाडून घ्यायची. तव्यावर तेल घालून घेतलं आहे. आता आपण हे थालीपीठ तव्यावर टाकूयात. थोड्याशा कडा आपण पातळ करून घेऊयात बरं का. आता गॅस आपण मोठा करू आणि याच्यावर झाकण ठेवूयात, म्हणजे आपलं थालीपीठ चांगलं खरपूस भाजलं जाईल. हे जे आपण छिद्र केली आहेत की नाही, ह्याच्यात थोडं थोडं तेल घालूयात. नेहमी थालीपीठ कुठलंही करताना पहिल्यांदा झाकण ठेवायचं आणि त्याचा चुरचूर असा आवाज झाल्यानंतर झाकण काढून मग ते पालथं करायचं, म्हणजे आपलं थालीपीठ चांगलं शिजलं जातं. बऱ्याच वेळेला काय होतं की आपण झाकण वगैरे क-, ठेवत नाही, थोडं तेल टाकतो, पुन्हा उलटं करतो, पुन्हा उलटं करतो. पण खरी जी थालीपीठ करण्याची पद्धत आहे ती अशी आहे, तिला चांगलं वाफवलं गेलं पाहिजे, कारण त्यात पिठं असतात की नाही, म्हणून ते वाफवलं जाणं अत्यंत महत्त्वाचं असतं. थोडंसं आपण तेल घालूयात. ते जे छोटे छोटे आपण छिद्र केलीत की नाही, त्याच्यात तेल घालायचं, म्हणजे खाली छान जातं ते. आता झाकण ठेवायची काही गरज नाही बरं का. आपलं थालीपीठ तयार झालंय, आपण काढून घेऊया. आहे की नाही किती झटपट कोहळ्याचे थालीपीठ झाली की नाही. आणि त्याच्यावर पांढरा लोण्याचा गोळा असेल आणि त्याच्यावर थोडंसं मीठ भुरभुरलं ना की बस खाते रहो. आणि मुख्य म्हणजे मुलांना पौष्टिक खा पौष्टिक खा मागे लागायची गरजच नाही, कारण आपण याच्यात तीन चार प्रकारची पिठांचा वापर केला आहे आणि शिवाय मुख्य म्हणजे सु-, आपलं सुपर फूड कोहळा पण याच्यात आहे आणि त्याच्यात अनेक मसाले घालून तो चवदार पण आपण असं थालीपीठ केलं आहे, त्यामुळे ते सगळ्यांना आवडेल याची मला खात्री आहे. अगदी लहान दीड दोन वर्षाच्या बाळाला सुद्धा छोटासा तुकडा थालीपीठाचा दिला ना तरी तो आवडीने खाईल. माझ्या नातवंडांना मी हेच देत होते, तुम्ही पण तुमच्या घरी करून बघा. आणि अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.